नगर तालुक्यातील जेऊर येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री संतुकनाथ इंग्लिश विद्यालयाचे विद्यार्थी व शिक्षकांनी बायजामाता टेकडी परिसरात रविवार 27 जुलै रोजी सुमारे 1 लाख बियाणांचं बीजारोपण केले. तसेच विविध जातींच्या वृक्षांचीही मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आली आहे. श्री संतुकनाथ विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं शिक्षण सप्ताहाच्या शेवटी वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनात बाजारपेठेत गावातून प्रभात फेरी काढून ग्रामस्थांना वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला. गावातील बायजामाता टेकडीवर पर्यावरण संवर्धन अंतर्गत सर्व विद्यार्थी, शिक्षकांनी आणि ग्रामस्थांनी बायजामाता टेकडीवर वृक्षारोपण आणि बीजारोपण केलं. चिंच, करंज, गुलमोहर, आंबा, कोय, सीताफळ, बहावा यांसह विविध प्रकारच्या बियांचे बीजारोपण टेकडीवर करण्यात आले. याशिवाय विविध जातींची वृक्षांची लागवड देखील करण्यात आली.